Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
2003च्या संकटात तेलकटनं जवळजवळ बऱ्याच बागा लोकांच्या गेल्या. आम्ही सोडून शांत राहिलो, झाडं काढली नाही. ती झाडं आजही तिथं तागा आहेत, तग धरून आहे तिथे, त्याच्यात उत्पन्न अजून चालू आहे. 70-80 लाखाच्या आसपासचं उत्पन्न आहे.
आटपाडीचा 76 वर्षाचा तरुण डाळिंब पिकातून घेतो 80 लाखाचं उत्पन्न. वयाच्या 16व्या वर्षीपासून धडपडणाऱ्या आजोबांची जबरदस्त यशोगाथा. हे आहेत 76 वर्षाचे तरुण नारायण तातोबा पाटील. सांगली जिल्ह्याच्या आटपाडी तालुक्यातील शेवटच्या टोकाला असणाऱ्या यमाजी पाटलाची वाडी या गावचे ते रहिवासी आहेत. नारायण पाटील हे एक उत्तम शेतकरी आहेत. वय 80कडे झुकलं असतानाही त्यांचा उत्साह तरुणाईला लाजवेल असा आहे. वयाच्या 76व्या वर्षी देखील त्यांनी 1 कोटींचं डाळिंब पिकवलंय. अशा या जिगरबाज व जबरदस्त तरुणाचा स्टार न्यूज मराठीने घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट. जेमतेम 9वी शिक्षण घेतलेला नारायण पाटील याने आपल्या वडिलांची शेती वयाच्या 15व्या वर्षी सांभाळायला सुरुवात केली. सुरुवातीला अनेक वर्ष ज्वारी, बाजरी अशी पारंपरिक पिके घेण्यावर त्यांचा भर होता. पण 1978 साली त्यांचे लहान बंधू विष्णुपंत पाटील यांच्या सांगण्यावरून डाळिंब लागवडीचा निर्णय घेतला. सांगली जिल्ह्यातील पहिली डाळिंबाची बाग लावली ती नारायण पाटील यांनीच.
आमच्याकडं डाळिंबाची लागण 1978-79ला झाली. सुरुवात लागण करताना मूळ शिवाजी शिंदे चांदणे यांच्या अगोदर बागा होत्या. त्याच्यानंतर तिथनंच रोपं आणून सुरुवातीची लागण आम्ही केली 200 झाडे. त्यात चांगलं उत्पन्न निघालं. पुन्हा 2 वर्षात द्राक्षे होती, त्यातनं काय उत्पन्न मिळेना म्हणताना काढून पुढची लागण केली. त्यावेळेपासून आज तागायत डाळिंबातलं उत्पन्न 2003 साली फेक मिळालं नाही, नाहीतर तेव्हापासून तोट्यात नाही कधी. डाळिंबात सतत फायद्यातच आहे. 2003च्या संकटात तेलकटनं जवळजवळ बऱ्याच बागा लोकांच्या गेल्या. आम्ही सोडून शांत राहिलो, झाडं काढली नाही. ती झाडं आजही तिथं तागा आहेत, तग धरून आहे तिथे, त्याच्यात उत्पन्न अजून चालू आहे डाळिंबाचं. त्यानं परत नवीन लागण सारखी वरचेवर करतच गेली, त्याच्यामुळे मेली तर ते सोडून देऊन दुसरी पुढं लागण, त्याच्यामुळे वाढवत वाढवत तुमच्या ह्या कोरोनाच्या काळात लोकांच्या बागा गेल्या म्हणून शांत बसले. आम्ही नवीन लागण तिकडे पलीकडे 2000 झाडाची केली, त्याच्यामुळं उत्पन्नात चांगली वाढ होत गेली.
एकूण किती बागा आहे आणि
आता सध्या 4500 झाड
आज तुमचं वय जवळपास 80 आहे, तर
आहेत, 75.
या वयात तुम्ही पाहताय काय?
काय आहे याचं नियोजनच पाहतो, दुसरं काय पाहायचं आहे. सुरुवातीपासून सवय असल्यामुळे ती नसून बी चालत नाही. निवांत बसून कुठं जर राहायचं म्हटलं तर त्याच्यापेक्षा ह्यात बरं वाटतं. करून घेणं, माणसं लावणं, पहिल्यापासून ती सवय असल्यामुळे त्याचा काय त्रास वाटत. या वर्षी ते 40 टन माल गेला. आता काल आज 20 एक टन जाईल कालचा आजचा मिळून, आणि अजून एक ह्यात 15 ते 20 टन निघेल.
एकूण किती?
70 ते 80 टनाच्या आसपास चालू वर्षाचं उत्पन्न होतं.
किती लाखापर्यंत?
सरसकट सगळं म्हटलं तरी 75-80 लाखाच्या आसपास होईल. म्हणजे दर काय चांगलं मिळालं, काय कमी मिळालं, मध्यंतरी दर कमी झालं तर 75 वर आलं, मागं दर वाढलं तर 118 बी गेला किलो, पुन्हा आता बी 128 न घातलाय पलीकडचा. आता हे काय जाईल ते 70-80 लाखाच्या आसपास उत्पन्न आहे.
नैसर्गिक संकट काय?
नैसर्गिक संकट तशी भरपूर येते, ते आपण त्याला खालनं काहीतरी सोडणं, झाडाला जगवणं, ह्याच्यासाठी कीटकनाशक, बुरशीनाशक बुडातनी सोडणं हे चालू असतं.
गेल्या काही वर्षात डाळिंब पिकाला तेल्या, बिब्या, मर या रोगानं ग्रासलं होतं. बागाच्या बागा उद्ध्वस्त होत होत्या. पण या काळात देखील त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. अडचणीच्या काळात उत्पन्नापेक्षा त्यांनी डाळिंब बाग वाचवण्याकडे जास्त लक्ष दिलं. गेली 40 ते 45 वर्ष डाळिंबाच्या बागा करण्याचा त्यांचा अनुभव त्यांना कामी आला.
चुलत भाऊ आम्ही एकत्र असताना सुद्धा त्यांनी या बैलानं शेती करत होती पूर्वी. तेव्हा 35 ते 36 एकर बैलानं आणि फळीनं रान सफाई करून एवढं कष्ट केलंय पूर्वी. 5 परुस खोली म्हणजे आता म्हणजे कसं आता 35-40 फूट खोलीचे दोन विहिरी यांनी दगड बांधलेले आहेत त्या काळात. खूप कष्ट केलं, तेव्हा आता त्यांना या कष्टाचं काही फार काय वाटत नाही. एवढ्या वयात सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे शरीर सांभाळले, म्हणजे पहिले कष्ट केले, खाल्लेलं आहे, म्हणून ते आता शरीर साथ देते. डाळिंब ही आमचं म्हणजे घरात सगळ्यांनाच नाद आहे शेतीचा. थोरले भाऊ त्यांची डाळिंब आहेत, माझी वरल्या शेतात आहेत. हा मळा ह्यांना आला, त्यांना आम्ही प्रत्येकाला एक आपापला सेपरेट मळा आहे. प्रत्येकाची शेती चांगली आहे. डाळिंब आम्ही 79-80 या दरम्यान डाळिंब लावली आणि ते आतापर्यंत सगळ्यांनी जोपासली.
आता पाण्याची काय परिस्थिती आहे?
आता पाणी परिस्थिती खूप चांगली आहे. ज्या काळात पाणी नव्हतं त्या काळात पैसे खूप मिळाले, पण ज्या काळात पाणी आलं त्या काळात पैसे मिळायचे कमी झाले.
कारण
कारण डाळिंबावर भयानक मोठा खर्च झाला. पूर्वी डाळिंबाला कसं नुसतं फळाला पैसे, फळाला फवारायला लागत होतं. आता पहिल्यांदा मुळं, पुन्हा खोडं आणि पुन्हा फळं, म्हणजे तीन तिप्पट खर्च झाला आणि त्याच्या किमतीत तिप्पट वाढले त्या, म्हणजे इतका मोठा खर्च वाढलाय. मग आज डाळिंब 100 रुपये किलोने जाऊन परवडतच नाही. 100च्या वर गेली डाळिंब किलोला तरी त्यात काय दोन पैसे शिल्लक राहतात. इतका मोठा खर्च वाढलाय.
आज त्यांच्याकडे 7,000 रोपांची 20 एकर डाळिंब बाग आहे. त्यांची पत्नी शालन याही त्यांना त्यामध्ये मदत करतात. मुलांनाही आपल्या वडिलांचा सार्थ अभिमान आहे.
म्हटलं कुठल्याही गोष्टीचा आळस नाही, शेतात यायचा तर अजिबातच आळस नाही, स्वयंपाकाचा आळस नाही. आणि लय जास्त आनंद मला माणसं जेवायला घालणे, शेतात माणसं जेवावं ते जेवाय घालावं, ह्यात मला लय आनंद आहे.
मी प्राथमिक शिक्षक म्हणून काम करतो. माझे बंधू रावसाहेब अप्पा पाटील हे सोने चांदीचे व्यवसाय मंगळवेढे स्थित आहेत. ते त्या क्षेत्रामध्ये काम करतात. मी शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतो. प्राथमिक शिक्षक बँकेमध्ये संचालक म्हणून सध्या आहे. महत्त्वाचं म्हणजे त्यांचा सकाळी पहाटे 5 वाजता दिनक्रम चालू होतो. सकाळी लवकर उठून वॉकिंग करणं 2-3 किलोमीटर, नंतर घरी आल्यानंतर व्यायाम करणं, बाकी सगळ्या गोष्टी उरकून ते जवळजवळ 7 वाजता शेतात येण्यासाठी तयार असतात. आणि इथं आल्यानंतर सगळ्या दिवसभराचं व्यवस्थित नियोजन करून अगदी दुपारी 2 वाजेपर्यंत स्वतः शेतामध्ये थांबून सगळ्या गोष्टी सगळ्याकडून करून घेतात. आणि इतकं 75 वर्ष साधारणतः 10वीमध्ये त्यांनी शाळा सोडली, 11वीमध्ये. तरी 16-17व्या वर्षी त्यांनी शाळा सोडून ह्या क्षेत्रामध्ये शेतीमध्ये आले. जवळजवळ आज त्यांचं वय 75 आहे, म्हणजे 60 वर्षाचा अनुभव त्यांना शेतीचा प्रचंड. आणि इथं काम करत असताना त्यांनी कधीही आळस न करता, म्हणजे कधी यश आलं कधी अपयश आलं, त्या गोष्टी न हे करता पुढे सातत्यानं त्यांनी त्यांचं काम सुरू ठेवलं आणि त्याच गोष्टीचं यश आज आम्हाला मिळतंय. याच्यामध्ये आमचे मार्गदर्शक म्हणून मागील 2-3 वर्षापासून विजय मरगळे साहेब हे आम्हाला मदत करतात. पण मर रोग असू द्या किंवा तेलकट असू द्या, या रोगापासून 100% परावृत्त, म्हणजे डाळिंबापासून परावृत्त न होता डाळिंबाचं चिटकून राहून त्याच्यामध्ये अनेक त्यांचं वयाचा बघितलं तर बारीक सारीक गोष्टीकडे त्यांचं नियोजन असतं. अगदी अगदी मोबाईलवर त्यांच्या आपण एक फसलचं यंत्र बसवलं मोबाईलकडे, मोबाईलवर त्यांच्या अपडेट येतात सगळे आणि त्याचा ते वापर आज या वयामध्ये करतात.
बघ रणजित मोबाईल.
म्हणजे पाण्याचा कमी जास्त नियोजन ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या मोबाईलवर अपडेट असतात.
या सुद्धा गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. आणि एवढं होत असताना आज 75 वर्ष वय आहे, जवळजवळ 75-80 टन माल या वर्षी निघतोय. उत्पादन ही 75-80 लाख म्हणजे खरोखर हे समाधानाची बाब आहे. आणि त्यांच्या आणि आमचे चुलते विष्णुपंत पाटील या सर्वांच्या भावाभावांच्या कष्टाचं हे सगळं फळ आहे. त्यांनी मोठ्या प्रमाणात केलेल्या कष्टाचं हे नियोजन आहे.
या.
आटपाडी तालुक्यातील ही नारायण पाटलांची बाग बघायला व मार्गदर्शन घ्यायला अनेक जण त्यांच्याकडे येतात. तेही त्यांचं काम पाहून कौतुक करतात.
आबांचं वय 75 आणि आबांचा या डाळिंबातला अनुभव आणि आबांची आणि आमची भेट झाली आणि आबांनी थोडंसं आबांची पारंपरिक शेती आणि आमचे आधुनिक शेती या दोन्हीचा सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न केला. पण आबांचं वय 75 आहे हे मला कधी या पूर्ण सीझनमध्ये जाणवलं नाही. जसं एखाद्या तरुण 20-25 वर्षाच्या शेतकऱ्यासारखं आबांचं ते एवढ्या मोठ्या 4-5 हजार झाडांचं नियोजन, त्याला पाणी देणं, खतं देणं, बारीक सारीक गोष्टींचा अनुभव, म्हणजे बराच वर्ष आबांनी डाळिंब पिकवले, त्यामुळं आबांचा अनुभव फार मोठा आहे याच्यात. आणि आम्ही जरी अलीकडच्या काळातले म्हणजे शेती आधुनिक पद्धतीनं करत असेल, पण आबांच्याकडूनही आम्हाला चांगलंच बरंचसं काही गोष्टी आम्हाला यात शिकायला मिळाल्या. मग डाळिंबामध्ये जुन्या ज्या पद्धती होत्या आणि आत्ताची आधुनिक शेती या दोन्हीचा कुठेतरी मेळ घालून हे आम्ही डाळिंब पिकवण्याचा प्रयत्न केला. पण सगळं श्रेय हे आबांचं आहे. आम्ही बाहेर कुठेही चर्चा ज्यावेळी करतो त्यावेळी फर्स्ट सांगतो की तुम्हाला बघायचं असेल डाळिंब आणि काम तर 75 वर्षांचं आपल्या आबा आहेत, त्यांच्या डाळिंब बागेत चला आणि त्यांचं काम बघा. सकाळी लवकर उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत कंटिन्यू नॉनस्टॉप ते डाळिंबाची शेती करतायत आणि हे एखाद्या तरुण शेतकऱ्याला लाजवेल असं आबांचं काम आहे. आणि आज हे आपल्याला डाळिंब त्यामुळं या कष्टामुळं आज इथं आपल्याला बघायला मिळतं. धन्यवाद.
वातावरणातील बदलामुळे उत्पादनाचा खर्च मागील 10 वर्षात वाढलाय, परंतु आपला स्वतःचा अनुभव व तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन कमीत कमी खर्चात डाळिंब उत्पादन घेण्यात ते अग्रेसर असतात. पूर्वी पारंपरिक पद्धतीने शेती करणारे नारायण पाटील आज ट्रॅक्टर ब्लोअरची मदत घेतात. तसेच खते, औषधे यांचं उत्कृष्ट नियोजन करण्यासाठी मोबाईलमधील तंत्रज्ञानाचा देखील उपयोग ते करतात.
आमच्या कंपनीचे मेंबर सभासद जे आहेत नारायण पाटील, यांचं वय यावर्षी 75 वर्ष त्यांनी पूर्ण केलेले आहे.
आलं तरी घ्यायचं मापात येईल का नाही? सफरचंद नाही.
75व्या वर्षी त्यांनी यावर्षी 75 ते 80 टन डाळिंबाचं उत्पादन घेतलेलं आहे आणि खरोखर 75 ते 80 टन डाळिंबाचं उत्पन्न जवळपास 80 लाखाच्या पुढे जातं.
हा, कशाला आलं त्याला?
तर अशा प्रकारचे 75 वर्षात असणारे तरुण शेतकरी जे तरुणांनाही लाजवतील अशा प्रकारचा त्यांचा उत्साह आज या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतो. एवढं वय असून देखील तंत्रज्ञानाचा वापर करून फसल नावाचं कृषी ॲप्लिकेशन, वेदर ॲप्लिकेशन त्यांनी वापरत असून त्या माध्यमातून त्यांचं जे नॉलेज आहे ते इतर शेतकऱ्यांना ते सांगत असतात आणि त्याचा फायदा त्यांच्याबरोबर ते इतर शेतकऱ्यांनाही करून देतात. आणि या शेतकऱ्यांचे जे डाळिंबाचं उत्पादन होतं ते आम्ही आमच्या कंपनीच्या मार्फत आम्ही वेगवेगळ्या परदेशात असतील, आखाती देशांमध्ये असेल, केरळसारख्या ठिकाणी असेल, तामिळनाडूसारख्या ठिकाणी असेल, आम्ही ते त्यांचं डाळिंबाचं उत्पादन आम्ही पाठवतो. आणि ह्यासाठी आम्हाला नाबार्डनं आम्हाला खूप सारे सारख्या चांगल्या सुविधा सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. नाग किसान सारख्या संस्थेने आम्हाला वेगवेगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही ह्यांचा माल आणि शेतकऱ्यांना योग्य प्लॅटफॉर्म करून उपलब्ध करून देऊन त्यांच्या मालाला योग्य दर देण्याचा आम्ही योग्य प्रयत्न करत आहोत.
यंदा पाटील यांनी डाळिंब बागेतून 80 टन उत्पन्नाची अपेक्षा ठेवली व सरासरी 100 रुपयापासून ते 150 रुपये किलोपर्यंत दर मिळतोय. 76 वर्ष वयामध्ये देखील त्यांचा उत्साह व आत्मविश्वास हा तरुणांना शेतीकडे वळवण्यासाठी एक मोटिवेशनच ठरत आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.